Kavathe Mahankal Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हिंगणगाव मागासवर्गीय स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर गवताचे साम्राज्य. हिंगणगाव येथील मागासवर्गीय समाजासाठी असलेल्या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत असून संपूर्ण रस्त्यावर गवताचे साम्राज्य झाले आहे. इतकेच नव्हे तर रस्ता नेमका कोठून जातो हे ओळखणे कठीण झाले आहे. पावसामुळे गवत वाढलेले असून त्याची कोणतीही योग्य डागडुजी किंवा देखभाल करण्यात आलेली नाही. परिणामी अंत्यसंस्कारासाठी जाणाऱ्या नागरिकांना प्रचंड अडथळ्याचा सामना करावा लागतोय. वयोवृद्ध आणि महिलांसाठी तर ही परिस्थिती अधिकच कष्टदायक बनली आहे. स्थानिक नागरिकांना अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तक्रार केली असूनही अद्याप कुठलीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. हा रस्ता सार्वजनिक आणि अत्यावश्यक सेवेसाठी असून त्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष करणे ही सामाजिक अन्यायाची बाब आहे, असा संताप नागरिकांनी व्यक्त केलाय. Kavathe Mahankal Marathi news मुख्य संपादक विद्याधर लोंढे.